ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भोसे फाटा येथे भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू. मिरजेतील पंढरपूर रोडवरील भोसे फाटा येथे मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास दोन चारचाकी गाड्यांमध्ये भीषण अपघात होऊन दोघा तरुणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात अनिकेत निवृत्ती एकल वय चोवीस आणि राजेश गोकुळराव जाधव वय सव्वीस, दोघेही राहणार बजरंगनगर कुपवाड यांचा मृत्यू झाला आहे.
रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर अनिकेत आणि राजेश चारचाकीने प्रवास करत असताना त्यांच्या वाहनाचा समोरून येणाऱ्या दुसऱ्या चारचाकी वाहनाशी भीषण धडक झाली. धडक एवढी जोरदार होती की त्यांच्या गाडीला जबरदस्त नुकसान झालं आणि ती रस्त्याच्या पलीकडे जाऊन उलटली. अपघातात एकाचा मृतदेह रस्त्यावर तर दुसऱ्याचा मृतदेह गाडीच्या चुरगळलेल्या अवस्थेत अडकलेला होता. मिरज ग्रामीण पोलीस आणि महादेव ॲम्ब्युलन्स सेवा चालक महादेव वनखंडे व त्यांच्या पथकाने घटनास्थळी तात्काळ पोहोचून मृतदेह बाहेर काढला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवला असून या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस पुढील तपास करत आहेत. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.